झोपलेले जेही बोदवड शहरातील नागरिक आहेत त्यांनी ताबडतोब जागे व्हायचं आहे. कोणीही लाईट बिल भरू नये. संघटना भीम आर्मी हे बोदवड शहराच्या मदतीला धावून आली आहे.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर.
असं वाटत नव्हतं मला की मी एवढ्या या घरामध्ये, ह्या कॉलनीमध्ये येऊ शकेल. आयुष्यात पण स्वप्न नव्हतं असं. सुखी जीवनामध्ये जीवन जगून राहिलं आणि मी जय जयनगर म्हणजे आमचा खरंच जयच होऊन राहिला. अं, शाळा जवळ आहे, बाजार जवळ आहे. विशेष म्हणजे असं कोण्याच गोष्टीचं असं वाटत नाही की आम्हाला दूर आहे का बुवा, की दूर जावं लागेल, असा विचारच येत नाही मनामध्ये. अख्ख्या बोदवडमध्ये पाण्याचा काळ पडेल, पण आमच्या जयनगरमध्ये इतकी सुविधा करून दिलेली आहे पाण्याची की रोज एक तास प्रत्येकाच्या घरामध्ये बिगर मोटरनं आमची हजार लिटरची टाकी भरते वर, कारण की एवढं म्हणजे कुठंच भेटणार नाही तुम्हाला, एवढी सुविधा कुठंच भेटणार नाही.
बोदवड शहर व तालुक्यात वीज ग्राहकांच्या मर्जीशिवाय वीज वितरण विभागाच्या वतीने स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहे. अशातच बोदवड तालुक्यातील भीम आर्मी भारत एकता मिशन तर्फे निवेदन देत स्मार्ट मीटरवर कायमस्वरूपी बंदी करण्यात यावी याबाबतची मागणी करण्यात आलेली आहे.
ग्रामीण भागातील व शहरी भागातील लोकांना स्मार्ट मीटर विरोधी हा आम्ही निवेदन देत आहे. बोदवड पोलीस स्टेशन आणि महावितरण केंद्र आणि तहसील, आज शासकीय सुट्टी असल्यामुळे तहसीलला आम्ही निवेदन दिलं होतं. पण हा स्मार्ट मीटर हा फक्त एक समाजाचा लढा नाही आहे, पूर्ण ग्रामीण भागातील बोदवड शहरातील व ग्रामीण भागातील लोकांचा लढा आहे. हे स्मार्ट मीटर हे नागरिकांच्या खिशांवरती हा एक दरोडा आहे. स्मार्ट मीटर हे बंद पडलं पाहिजे आणि कायमस्वरूपी बंद झालं पाहिजे. अडाणी अंबानी कंपनीचे स्मार्ट मीटर हे भ्रष्टाचारी आहे आणि हिच्यामध्ये एक चिप आहे. हे चिप अशी आहे, दिवसा वेगळं रेटिंग दाखवते आणि रात्रीला वेगळं. तर बोदवड शहरातील नागरिकांना मला एकच सांगणं आहे की त्यांनी लाईट बिल भरू नये आणि स्मार्ट मीटर हे आपल्या गावात किंवा आपल्या शहरामध्ये लावू देऊ नये. हा एक एका समाजाचा लढा नाही आहे. झोपलेले जेही बोदवड शहरातील नागरिक आहेत त्यांनी ताबडतोब जागे व्हायचं आहे. आपल्या आपल्या बोदवड तालुक्यापेक्षा खेडोपाडी स्मार्ट मीटर विषयी आंदोलन चालू आहे. ठेकेदारांना जे पाठबळ भेटत भेटत आहे महावितरण केंद्राकडनं, त्या महावितरण केंद्राच्या अधिकाऱ्यांना आपण कायदेशीर कारवाई करणार आहे. आणि जे ठेकेदार लोक नागरिक घरी नसताना जबरदस्तीने स्मार्ट मीटर काढत आहे आणि लावत आहे, धमकवण्याची धमकवून नागरिकांना लाईट बिल वसुली करत आहे असे वीज कर्मचाऱ्यांवर आपण सामाजिक संघटना भीम आर्मी हे बोदवड शहराच्या मदतीला आता धावून आली आहे. तर ना बोदवड शहरातील नागरिकांना माझं एकच म्हणणं आहे, कोणीही लाईट बिल भरू नये. स्मार्ट मीटरच्या विरोधात पुरा बोदवड शहराच्या नागरिकांनी, ग्रामीण शहरातल्या ग्रामीण भागातल्या नागरिकांनी एकत्र यायचं आहे. आज शासकीय सुट्टी असल्यामुळे व आमच्या शेजारी मयत झाल्यामुळे हा मोर्चा आम्ही ना कॅन्सल केला आहे. आज निवेदनाद्वारे आम्ही स्थलांतर केलं आहे. तरीही आम्ही आज महावितरण केंद्रावर हे निवेदन घेऊन जात आहे. कृपया करून कोणीही स्मार्ट मीटर आपल्या दारी लावू देऊ नये आणि लाईट बिल भरू नये, हे तुम्हाला सर्वांना कडकडीची विनंती आहे. आणि जेही अधिकारी, कर्मचारी किंवा पोलीस बळाचा वापर करत आहे त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने सांगण्यात येणार आहे. कोणीही घाबरू नये. लाईट बिल कोणाचं कट होणार नाही, कोणाची लाईट कट होणार नाही. हा ठेकेदारांचा बिझनेस आहे. प्रत्येक राज्यामध्ये अकरा हजार कोटी रुपयाचं टेंडर पास झाला आहे. प्रत्येक राज्यामध्ये ठेकेदारांचं भलं होत आहे. नागरिक त्रस्त झाले आहेत महागाईमुळे. आज सामान्य नागरिक थोड्या थोड्या गोष्टींनी संघर्ष करत आहे आणि आणखीन एक संघर्ष तो लाईट बिल आहे. लाईट बिलामुळे सामान्य नागरिक त्रस्त झालाय. तर हा हा विषय डोक्यात घ्या, जरा दिमागात घ्या आणि स्मार्ट मीटरचा विरोध करा. स्मार्ट मीटर कुठे लावू देऊ नये आणि लाईट बिल भरू नये.